गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजले आहेत सकाळचे पावणे पाच आणि आज ना आम्हाला सगळ्यांना बँगलोर फिरायला जायचं आहे. तर त्यासाठी सगळे लवकर उठलेले आहे आणि आता सगळ्यांच्या तयारी वगैरे सुरू आहेत. तर आधी आम्हाला बसस्टँडवर जायचं आहे आणि त्यासाठी आता कॅब वगैरे बोलावलेले आहे आणि आता वाजलेले आहेत सहा. तर सगळे रेडी झालेले आहे आणि आता आम्ही निघत आहोत. तर आज आम्ही कुठे कुठे जाणार आहोत ते सगळं तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्लॉग संपूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करत चला, त्याचप्रमाणे कमेंटमध्येही सांगत चला. तर चला व्लॉग कंटिन्यू करूया आणि तुम्हीही माझ्यासोबत व्लॉग कंटिन्यू करा. तर आता आम्ही निघालेलो आहोत यशवंतपूर या बस स्टॉपला. तर तिथनंच मग आम्हाला बस वगैरे घ्यायची आहे आणि तिथून पुढे मग कुठे आणि कसं वगैरे जायचं तर ते सगळं टुरिस्ट गाईड वगैरे असणार आहे बसमध्ये. तर तेच सगळं सांगत असतात आणि तेच मग नेत असतात आपल्याला कुठे म्हणजे बँगलोरमध्ये काय काय पाहण्यासारखं आहे वगैरे त्या सगळ्या ठिकाणी. तर सगळे आम्ही आता बस स्टेशनला छान पोहोचलो होतो आणि बस वगैरे आलेली होती. थोडा वेळ वेट केला आम्ही आणि मग बस आलेली होती. तर सात वाजलेले आहे आणि आता सात वाजता आम्ही बसस्टँडवरून निघालेलो आहोत. आणि मुलं देखील खूप एक्सायटेड होती सगळं काही बघण्यासाठी. तर त्यामुळे छान सकाळी लवकर उठले देखील होते ते.
हिंदी बंद.
तर आता आम्ही आलो होतो इस्कॉन टेम्पलला. तर आजूबाजूचा परिसर बघा खूप सुंदर असा आहे, अगदी म्हणजे निसर्ग रम्य असं वातावरण आहे तिथलं छान. सगळीकडे छान हिरवगार आणि जो देखावा आहे तो खरंच खूप सुंदर होता तिथला. आणि हे मंदिर ना रोडपासून छान असं उंचावर आहे मंदिर. आणि मंदिर बघा खूप छान असं मंदिर आहे. तर इथे ना तिरुपती बालाजी, राधाकृष्ण, बलरामाच्या मूर्त्या वगैरे आहेत. मात्र तिथे ना कॅप्चर करण्यास थोडं इन्स्ट्रक्शन लिहिलेले होते की कॅप्चर करायचं नाही, त्यामुळे ते मी काही घेतलं नाही. मात्र हे जे वरचं मंदिर आहे राधाकृष्णाचं, बलरामाचं, तर तिथे मग थोडा मी शूट घेतलं. तर इथे जे समोर तुम्हाला सगळं पिवळं दिसतंय ना छान मंदिर, तर ते सगळं सोन्याच्या पत्र्यापासून बनलेलं आहे. तर हेही मंदिर खूप सुंदर आहे. हे सर्वात उंचावर हे मंदिर आहे. आधी तिरुपती बालाजीचं येतं. तर खूप सुंदर असं मंदिर आहे ते. तर तिथलं दर्शन वगैरे घेतलं आणि हा आजूबाजूचा सगळा परिसर वरून छान असा दिसतो. तर खूप मस्त वाटत होतं अगदी सकाळी सकाळी छान सगळीकडे बघून. आणि त्यानंतर मग दर्शन वगैरे झाल्यानंतर इथे आम्ही महाप्रसाद घेण्याकरिता आलो होतो. तर छान महाप्रसाद वगैरे सुरू होता, महाप्रसाद वगैरे घेतला आणि आजूबाजूचा हा सगळा व्ह्यू आहे. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मग दर्शन वगैरे झाल्यानंतर सगळ्यांनी छान फोटोज वगैरे काढून घेतले, कारण या सगळ्या आठवणी आपल्याला कधीही बघता येईल, त्यासाठी फोटो हे आवश्यकच आहे. तर दर्शन वगैरे झालं, त्यानंतर मग ना इथे टेम्पल इस्कॉन टेम्पलच्याच बाजूला इथे एक रेस्टॉरंट होतं. तर तिथे सगळे आम्ही नाश्ता करायला आलो होतो, कारण सकाळी सगळे लवकरच निघालो होतो, त्यामुळे चहा वगैरे घेतला होता आम्ही, कारण एवढ्या सकाळी तर काही खायची इच्छा होत नाही. त्याच्यामुळे मग आता इथे रेस्टॉरंटला आलो होतो आणि सगळ्यांनी आपापल्या आवडीनुसार जे लागेल ते ऑर्डर केलं होतं आणि मग नाश्ता वगैरे करून घेतला आम्ही. आणि मग आता आम्ही निघालो होतो पुढे. तर जे टुरिस्ट गाईड वगैरे आहेत तर ते बसमध्ये बसून असतानाच आपल्याला सगळी माहिती देत असतात की आपण आता कुठे चाललेलो आहो आणि परत जे मंदिरं वगैरे जे काही ते आपल्याला प्लेसेस दाखवतात त्याबद्दलची माहिती वगैरे सगळी सांगत असतात की ती कुणी बनवलेलं आहे, ते कधी बनलेलं आहे, कुठल्या इसवी सनमध्ये वगैरे, आणि तिथली जी काही स्टोरी असतात ती देखील पूर्ण ते सांगत असतात आपल्याला. आणि आता आम्ही ना आलो होतो राजराजेश्वरी टेम्पलला. तर इथेही थोडं आता मंदिराचं काम वगैरे सुरू आहे, त्यामुळे बहुतांश भाग हा झाकलेला आहे मंदिराचा, जो की तुम्हाला दिसत आहे इथे. आणि इथे आल्या आल्या बघा या हत्तीला बघून तुम्हाला काय वाटलं ते नक्की सांगा. मला तर याला आधी बघून अगदी ओरिजिनलच वाटला होता, त्याचे कानं शेपटी हलताना, मात्र तो नकली होता. तर बाजूला जी फॅमिली दिसते ना तुम्हाला, तर ते पुण्याचे होते आणि जे काही आम्ही बोलत होतो ते सगळं कॉन्व्हर्सेशन ऐकत होते ते. आणि मग त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही कुठून, तर आम्ही म्हटलं की आम्ही नागपूरचे. तर त्यांना एक वेगळाच आनंद झालेला होता, कारण बँगलोरची मूळ भाषा ही जशी की कन्नड आहे, तर आणि त्याचप्रमाणे इंग्लिश वगैरे बोलल्या जातं तिथे आणि हिंदी ही क्वचितच बोलत असतात. तर म्हणजे आपलं कोणी इथे मिळालं म्हणून एक वेगळा आनंद त्यांना झालेला होता आणि त्याचप्रमाणे आम्हालाही तितकाच आनंद झालेला होता. तर मंदिर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं मंदिर आहे इथलंही. आणि जे काही कोरीव काम आहे तर ते पण खूप सुंदर आहे आणि अजूनही काम सुरू आहे तिथे. आणि मंदिराच्या आतमधला जो भाग होता ना तोही खूप असा प्रशस्त होता, पण ते कॅप्चर करण्यास ना मनाई होती तिथे. तर आतमध्ये आम्ही मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं. खूप मोठमोठे असे हत्ती वगैरेही बनवलेले होते छान आतमध्ये, पण ते काही शक्य झालं नाही. जेवढं झालं तेवढं मी कॅप्चर केलं. आणि आता आम्ही आलो होतो बनेरघट्टा बायोलॉजिकल पार्कला. तर आजूबाजूचा व्ह्यू बघा, खूप सुंदर असा होता. खूप अशी भरपूर दुकानं वगैरे लागलेली आहे इथे छान खाण्यापिण्याची वगैरेही, आणि असे आर्टिफिशियल काही वस्तू वगैरे ज्या असतात ना त्या सगळ्यांची दुकानं वगैरे लागलेली होती आणि खूप मस्त असा सगळा देखावा होता आजूबाजूचा. आणि इथे ना प्लास्टिक बॅन आहे, म्हणजे आता आम्ही जंगल Safari ला आतमध्ये चाललेलो आहोत, तर प्लास्टिकच्या कुठल्याही वस्तू ते आतमध्ये नेऊ देत नाही. सगळं काही जे काही आहे ते सगळं बाहेरच एक बॉक्स दिलेला आहे त्यांनी, त्याच्यातच टाकून जावं लागतं. तर मग जी जंगल Safari ची बस असते तर त्यामध्येच आम्ही सगळे निघालेलो होतो इथे जंगल Safari करण्याकरिता. तर तुम्ही या सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या. तर आतमध्ये ना भरपूर प्रकारचे छान प्राणी वगैरे होते. तर ही नीलगाय, परत हरिण, सांबर आणि हत्ती वगैरे पण भरपूर होते इथे. वेगवेगळे छान असे प्राणी बघायला मिळाले होते. त्याचप्रमाणे वाघ, सिंह, अस्वल वगैरे सगळेच प्राणी होते. आणि पुढे तुम्हाला दिसेलच, तर एक सिंह तर म्हणजे पिंजऱ्याच्या बाहेर होता बसलेला. अगदी त्याच्या जवळून म्हणजे सगळ्या गाड्या चाललेल्या होत्या, पण तो अजिबात जागेवरून हलतसुद्धा नव्हता. हां, पुढे दिसेलच ते सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर सगळ्याच गोष्टी अगदी छोट्या छोट्या व्हिडिओजमध्ये मी कॅप्चर केलेल्या होत्या. खूप मोठमोठे नव्हते घेतले व्हिडिओज, कारण जसं की तिथे असताना कुठलंही एडिटिंग वगैरे काहीच केलं नव्हतं, त्यामुळे एवढं सगळं स्टोरेज मोबाईलमध्ये ठेवणं थोडं शक्य होत नाही. त्यामुळे अगदी थोडक्यात सगळ्या गोष्टी घेण्याचा मी प्रयत्न केलेला होता. तर आमची जंगल Safari वगैरे सगळी झाली होती आणि बाजूलाच तिथे ना Zoo होता, तर तो बघण्याकरिता आम्ही इथे आलेलो होतो. तर तिथे छान जिराफ वगैरे, त्याचप्रमाणे झेब्रा वगैरे भरपूर प्राणी होते इथे पण, पाहण्यासारखं खूप काही होतं. तर आतमध्ये जाण्यासाठी ना या पद्धतीची गाडी होती आणि आधी हातावर असा स्टॅम्प मारायचे ते आणि मग या गाडीने ते आतमध्ये घेऊन जातात सगळं आपल्याला दाखवण्याकरिता. आणि इथे या गाड्यांवर ना लेडीज ड्रायव्हरच होत्या मोस्टली. तर खूप छान आतमध्ये हिरवगार भरपूर अशी झाडं, भरपूर प्राणी, खूप छान होतं आणि भरपूर असे पक्षी देखील होते आतमध्ये. थोडक्यात मी सगळ्या गोष्टी कॅप्चर केलेल्या आहे आणि मुलं देखील सगळ्या गोष्टी खूप एन्जॉय करून राहिले होते ते आणि त्याचबरोबर आम्ही देखील सगळ्या गोष्टी एन्जॉय करत होतो. तर Zoo वगैरे बघितला, त्यानंतर काही फोटोज वगैरे क्लिक केले आणि मग बाहेर ना भरपूर अशी छान दुकानं वगैरे लागलेली होती. तर जरा मोह काही आवरला नाही म्हणून सगळे दुकानांमध्ये वगैरे थोडा वेळ दिला आणि जे काही थोडे वेगळे स्पेशल फूड वगैरे होते तर त्याचा आम्ही आनंद घेतला. आणि मग आम्ही आता निघालो होतो मैसूर साडी सेंटरला, जे आमचे टुरिस्ट गाईड होते ना तर तेच घेऊन आले होते. म्हणजे त्या शॉपचं नाव होतं तसं. तर इथे तर अगदी अवाकाच्या बाहेर बजेटच्या बाहेर साड्या होत्या, म्हणजे दोन हजारापासून तर पाच लाखापर्यंतच्या साड्या होत्या. सिल्क, कांजीवरम सगळ्या प्रकारच्या साड्या होत्या. मात्र जरा बजेटच्या बाहेर होत्या, त्यामुळे ते बघून सगळं आम्ही आनंद घेतला. आणि मग आता आम्ही निघालो होतो जवाहरलाल नेहरू प्लॅनेटोरियमला. तर हा बाहेरचा परिसर आहे. तर इथे आल्यानंतर प्लॅनेटचा शो वगैरे होता, तो सगळा आम्ही बघितला. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्ही एन्जॉय केला का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. आणि उद्याचा व्लॉग हा शेवटचा असणार आहे आपला बँगलोरमधला, नक्की बघा.